नमस्कार. कुंभ राशीच्या माझ्या सर्व माता आणि भगिनींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. वयाच्या या 45 ते 55च्या टप्प्यावर असताना तुम्ही आजवर कुटुंबासाठी खूप सोसलं आहे, अनेक संकटांचा सामना केला आहे आणि आता तुम्हाला हवी आहे ती फक्त सुसुख शांती. 2026ची ही मकर संक्रांत तुमच्यासाठी खूप खास आहे, कारण तुमच्या राशीचा स्वामी शनिदेव आता साडेसातीचा शेवटचा हिशोब पूर्ण करत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाचे मकर राशीत होणारे संक्रमण तुमच्या आयुष्यातील नैराश्य दूर करणारे ठरेल. या पवित्र दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान करताना पाण्यात थोडे काळे तीळ टाका. यामुळे तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. घरातील लक्ष्मी म्हणून तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सुवासिनींना वाण देताना त्यात तिळगुळ आणि काळेमणी किंवा छोटे धार्मिक पुस्तक आवर्जून द्या. यामुळे तुमच्या मुलांच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील. जर तुमच्या घरात सतत कटकटी होत असतील तर संक्रांतीच्या संध्याकाळी घराच्या मुख्य उंबरठ्यावर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. हा छोटासा दिवा तुमच्या घरातील नकारात्मकता शोषून घेईल. भगिनींनो, तुमची भक्ती आणि तुमचा त्याग शनिदेवाला नक्कीच पावेल. फक्त या संक्रांतीला श्रद्धेने हे उपाय करा आणि पहा तुमच्या कुटुंबात कशी भरभराट येते. हा व्हिडिओ तुमच्या इतर मैत्रिणींनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या पुण्याचं फळ मिळेल.